हो, 20ला अंतरवालीतून पायी निघणार आम्ही आणि तिथं जाऊन आमरण उपोषण सुरू करणार आम्ही.
अच्छा, किती तारखेला पोहोचणार? किती दिवस लागतील साधारण?
आता त्याचे टप्पे पाडतोच ना आम्ही. आहे आमच्याकडे वेळ तयारीला आहे, टप्पा पाडायला सुद्धा आहे. आम्हाला 4-5 दिवसात पोहोचू शकतो आम्ही, 5-1 दिवसात.
पण तुम्ही हे सांगताय की खूप लय मोठं आंदोलन करायचंय, किती दिवस चालू शकतं? का दिल्लीच्या आंदोलनाची पुनरावृत्ती होणार आहे? महिना 2 महिने किती दिवस आंदोलन चालू शकतं?
आंदोलन चालणार म्हणजे आरक्षणच घेऊन माघारी येणार, इतक्या दिवस चालणार.
किती लोक असतील सोबत साधारण?
आकडा आत्ताच नाही सांगायचा ठरलाय आमचं, आकडा आत्ताच नाही सांगायचा, पण आम्हाला किमान 2 ते 2.5 लाख स्वयंसेवक लागणार आहेत, त्याची तयारी आम्ही उद्यापासून करतो.
ट्रॅक्टरच्या संदर्भामध्ये वारंवार सोशल मीडियावर चर्चा होते, तुम्ही सुद्धा ट्रॅक्टरचा उल्लेख अनेक वेळा केला.
खाली करा, खाली करा, सगळे खाली करा, काय प्रॉब्लेम?
ट्रॅक्टरचा काय रोल असेल या सगळ्या आंदोलनामध्ये?
नाही मग आम्हाला साहित्य न्यायला काय, हातरायचं पांघरायचं न्यायचं कशात लोकांनी? ट्रॅक्टर असतील, वाहनं असतील, सगळं आम्हाला न्यावंच लागणार आहे.
पण मीन वाईल पिरियडमध्ये बराच अवधी सरकारकडे आहे, तुमच्याकडे आहे, या दरम्यान कुठली बातचीत होऊ शकते का किंवा चर्चा होऊ शकते का?
हो, त्याच्या आत आम्हाला काय हवंच नाही ना मुंबईला जायची, त्याच्या आत त्यांनी चर्चा नाही, आरक्षण द्यावं.
तुम्ही सरकारला आता वेळ नाही, 24 तारखेला म्हणाला होता, तरी पण एक 20 दिवसाची मुदत, 20 दिवसाचा वेळ सरकारच्या समोर मिळतोय.
त्यांना नाही, त्यांना एक घंटा बी नाही. आम्हाला तयारी जायचं, हे जवळ सोपा विषय नाहीये. उठलं आणि मुंबईला जायचं, पोरं उपाशी मरतील.
पण ह्याच्यामध्ये जर चर्चा
मग सरकार तयारी करायला आता जर आलं म्हणजे तुमच्याशी चर्चा करायला, तर तुम्ही तयार आहात या
चर्चा करणार, चर्चा खुल्या, परंतु वेळ दिलेला नाही, कारण आम्हाला समजून घ्या, पोरं थोडे नाहीत, 2-3 कोटी पोरं जाणार आहेत, उपाशी मरतील. तयारीला आम्हाला वेळ पाहिजे. उठलं आणि उद्या गेलो तसं होणार
तुम्ही भाषणात एक मुद्दा मांडलात की वेगवेगळे लोक आंदोलन करतील किंवा वेगवेगळे सूर मांडतील आणि त्यासोबतच चर्चा पण करण्यासाठी येतील, त्यांच्याशी करू नका.
नाही. नाही, म्हणण्याचा उद्देश असा की कोणी करू नका, समाजाच्या सोबत राहा. समाज लढतोय, समाजाची फसवणूक आता व्हायला नको. त्यामुळं सरकार
थोडं खाली ठेवा, अरे कॅमेरामध्ये दिसेना काही.
बोलवल, जाऊ नका. त्याचं कारण असं आहे, कारण तुम्ही जाल, समाज मरेल आपला उपाशी. समाजाचं सोबत राहा, समाजाला सोडून कोणीच जाऊ नका, महाराष्ट्रातला कोणीच जाऊ नका, ही विनंती करायची. समाज चाललाय.
पण दरम्यान आंदोलनाच्या संदर्भामध्ये जरी तुम्ही घोषणा केली असली आणि सरकारने कुठलं पाऊल उचललं, तुमच्यासोबत चर्चा केली, तर मग आंदोलनाची दिशा पुन्हा ठरवणार का?
20 तारीख ठरली, आंतरवाली ते मुंबई पायी मराठे निघणार, करोडोत निघणार, लाखोत निघणार, हजारात निघणार, पण मराठे निघणार आणि मुंबईला जाणार. आरक्षण घेतल्याशिवाय मराठे वापस येणार नाहीत. आम्हाला तिथं आमरण उपोषण करायचंय पोहोचल्यावर.
ओके, हे सगळं झालं, तारखे झालं.
तारीख वाढवायचं काय कारण नेमकं?
आम्हाला वेळ पाहिजे ना, तयारी नाही करायची. ते काय जवळ आहे का? हा, 400 किलोमीटरवर जायचंय, उपाशी मरायचे का पोरं तिथं? 15 दिवस आमच्या हातात पाहिजेत, पूर्ण तयारी करायची, हातरायची, पांघरायची. इथं आम्हाला शेताच्या कामं सोयीला लावायचे, कारण आता वापस यायचं नाही आम्हाला आरक्षण घेतल्याशिवाय.
पाटील.
उठलं आणि उद्याच निघा म्हणलं, काय पोराचे हाल होतील आहे का काही? हे बघा, सगळं बुद्धीनं चाणक्यानं काम करायला लागतं तर माणूस यशस्वी होतो. त्यांना जर म्हणलं असतं उद्या सकाळी चला, त्यांची उद्या सकाळी तयारी. तुम्हाला सांगतो 2-3 दिवसात पोर उपाशी मेले असते.
पण सरकारला संधी आहे, सरकारला
लढाई हारायची का जिंकायची?
पाटील, 24 तारीखला, एक मिनिट, 24 तारखेला अंतिम डेडलाईन आहे.
संधी आहे,
तुमचं आंदोलन 20ला आहे. 24 तारखेला डेडलाईन संपल्यानंतर 20 तारखेपर्यंत मग सरकारचं काय ऐकणार नाही का? चर्चा बंद करणार का? सरकारने जर 24च्या नंतर चांगला पर्याय 20च्या आत आणला तरी आंदोलन थांबवलं जाऊ शकतं का?
नाही. 20च्या आत जानेवारी याच्या आत जर मराठ्यांना आरक्षण दिलं तर मराठ्याला जायचंच आरक्षणासाठी. नाही दिलं आणि एकदा जर चालायला लागलो 20 तारखेला मग त्यांची चर्चा फिरच्या बंद.
पण सरकारने
पण 20 तारखेपर्यंत वेळच वाढवून देताय ना सरकारला तुम्ही.
त्यांचा काय समज, आम्हाला आमची तयारी करायची म्हणा. तुम्हाला सांगतो, हा उद्याच्याला आम्ही चला म्हणलं पोराला, तुम्ही बारकाईनं समजून घ्या, उगाच वेळ असलं ना का काय काढू. काय असतं, 2-2.5 करोड ते 3 करोड मराठा समाज तिकडे निघाला. ही लहान आकडा नाहीये, बोलणं खूप सोपं आहे. याच्या टीमा पाडणं, याच्या सगळ्यांच्या 10-10 हजाराच्या तुकड्या करणं. आम्हाला 2 ते 2.5 लाख स्वयंसेवक लागणार आहे. त्यांची जेवणाची, खाण्याची, राहण्याची व्यवस्था आपण आपली करायची. त्यांना अन्नधान्य सोबत घेणं आहे, त्यांना पांघरायला घेणं आहे, त्यांना आतरायला घेणं आहे, त्यांना लागणारे मेडिकल घेणं आहे. नुसतंच उद्या सकाळी म्हणलं चला ते निघतील, 2 दिवसात माघारी यायला लागल. म्हणजे आंदोलनाचा अपयश पदरात घ्यायचं का, विजय मिळवायचा सोडून
पण ही तुमच्या तयारीसाठी,
तयारीसाठी वेळ.
नियोजनबद्ध तयारी करून निघालो.
पण सरकारला संधी आहे ना मग ती.
ते आता ते त्यांनी ठरवायचं, आम्हाला किती घेणं नाही. आम्हाला वेळ पाहिजे वाहनं करणं जाण्यासाठी.
पण सरकारने सांगितलं फेब्रुवारी महिन्यामध्ये.
कारण हे वाहनं जवळपास मी पहिल्यांदा सांगतो तुम्हाला, हे पहिल्यांदा सांगतोय, जवळपास 10 लाख वाहनं राहणार आहेत. कारण ते आम्हाला सगळ्या व्यवस्था आहेत त्याच्यात साहित्य, झोपायचं, पांघरायचं, कपडे इतक्या दिवसाचे, त्याच्यात किराणा साहित्य, जवळपास 10 लाख वाहन आहेत, ते थोडे नाही आहेत.
पण हे एकत्र येत असताना त्या त्या ठिकाणी जर पोलिसांनी अडवलं किंवा प्रतिबंध घातला, कारण आता पुन्हा आताच तर मुंबईमध्ये नोटीस काढले, तशा पद्धतीनं टोटीचा प्रत्येक ठिकाणी काढला तर ती कायदेशीर अडचण तुमच्या समोर येऊ शकते ना.
आम्ही जाणार, आम्हाला एवढंच माहिती आहे, त्यांनी आता तरी शहाणपणाची भूमिका घ्यावी, मराठ्यांचा प्रश्न निकाली काढावा. त्याचं ऐकून जर मराठ्यावर अन्याय केला त्यातला आमचा नाविलाज आहे.
पण सरकार फेब्रुवारीमध्ये अधिवेशन घेतो म्हणताय, त्याच्यावर चर्चा होणार आहे.
ते फेब्रुवारी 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 तिकडे मग वाटायला जाऊ द्या, आम्हाला फेब्रुवारी फेब्रुवारी देणं घेणं नाही. आम्हाला तयारीला 20 दिवस पाहिजेत, मोठी तयारी आहे, हे लहान नाही आहे. आणि हरून माघारी नाही यायचं. हरून जरी माघारी यायचं असलं तर उद्या सकाळची तारीख 25 डिसेंबर धरता येते, 26 डिसेंबर धरता येते उद्या सकाळी.
मी ते नाही करू शकत. मला माझ्या जातीला जिंकायचंय, माझ्या जातीच्या पोरांना आरक्षण द्यायचंय. गोरगरिबांचे लेकरं खूप वेदना सहन करतात, त्यांना विजय बघायचा आरक्षणाचा, म्हणून आम्हाला वेळ पाहिजे. कारण ह्या 15 दिवसात फुल तयारी पोरं करतात, समाज तयारी करतो. पाठीमागं शेत आहे साहेब, आम्हाला कापसं आहेत, गव्हाच्या पेरण्या आहेत, हरभऱ्याच्या पेरण्या आहेत, त्याला पाणी देणं आहे. पोरं तिकडे गेल्यावर इकडं सगळं जळून खाक होईल, सगळंच बघायला लागेल. कापसाची यातना जर दोन दोन झाल्या तोपर्यंत तर मराठ्यांच्या घरात 70%पेक्षा जास्त कापूस येतोय, 30% राहिलेला माता मावल्या येऊ शकतात. आता त्यांनी 15 दिवसात पाणी दिलं तर गहू पोटऱ्यामध्ये येणार आहे, मग त्याच्यानंतर एकाच पाण्यात गहू निघतोय. आम्हाला सगळं डोकं लावून करायचंय, सगळं डोकं लावून करायचंय.
तर तुम्हाला फक्त मुंबई नाही तर तुम्ही राज्याला सुद्धा प्लॅन दिलाय, महिलांना सुद्धा त्या आंदोलनात सहभागी केलंय.
हो,
पूर्ण राज्य तुम्हाला एकदम असं स्टक करून ठेवायचं, बांधून ठेवायचं.
ते सरकारने ठरवायचं.
पण 10 लाख नुसते वाहनं म्हणताय तुम्ही, जर 10 लाख वाहनाचा अंदाज बांधला तर मग लोक किती असतील?
चला, 3 कोटीच्या पेक्षा कमी नसते, 3 करोडपेक्षा कमी नसते.
पण या दरम्यान सरकारने परत शिष्टमंडळ आणले, आता जशी बोलणी होती तशी केली तर
आमचं काय म्हणणं आहे, आंतरवाली सोडेपर्यंत तुम्ही मार्ग काढायचा असला तर काढा, आम्हाला तयारीला दिवस लागतायत. हे गाफीलपणा नाही आहे, बोलणं खूप सोपं असतं, करताना लय अवघड आहे.
मोठं नियोजन.
हा मोठं नियोजन आहे, 15 एक दिवसाचा वेळ पाहिजे. हे काय उठलं आणि पळाले आणि लगेच परत बस धरून माघारी आले असं नाही आहे. भूक लागली तर तिथं माणसाला 5 घंटे सुद्धा वेळ निघत नाही.
याचा अर्थ 20 तारखेपर्यंत सरकार समोर वेळ आहे सरकार.
त्यात चर्चा त्यांनी चर्चा नाही, त्यात मार्ग काढला तर मराठ्याला आरक्षणच पाहिजे ना.
नाही, उद्या परवा चर्चेला आल्यावर
या काळात तुम्ही चर्चा करणार नाही का मग?
मी म्हणतो त्याच्या आत त्यांना मार्ग काढायला चान्स आहे. मार्ग म्हणजे आरक्षण द्यायला त्यांनी द्यावं, नाही दिलं आम्ही निघालो.
बर
पण एकदा आंतरवाली सोडली त्यांचा आमचा विषय संपला.
20 तारीख जरी दिली तुम्ही वेळ नाही देत, सरकारने खुश व्हायला पाहिजे.
म्हणजे चर्चा होणार,
काय संबंध त्यांचा खुश व्हायला? आम्हाला आरक्षणच नाही, खुश होऊन काय करतो?
वेळ भेटतोय त्यांना, पुन्हा पुन्हा वेळ भेटतोय
कायच वेळ भेटला ते फेब्रुवारी मध्ये.
या दरम्यानच्या काळामध्ये तुमचं आंदोलन
म्हणजे या काळात तुम्ही चर्चा करणार का?
तुम्हाला सांगतो, ते आरक्षण मराठ्याला देणार नाहीत, ते मराठ्याचा अपमान करणार आहेत. त्यांना त्याचंच ऐकायचं, मराठ्यांचं त्यांना देणं घेणं नाही, मराठा जातच त्यांना संपवायची. त्याच्यामुळं आम्हाला तुम्हाला बघा, मी सांगतोय तेच खरं आहे. हे नुसते झुलट होणार आहेत आम्हाला कायमचे. आम्हाला आता झुलवत नाही राहायचं. आता आम्ही तयारी केली, आम्ही
20 तारखेपर्यंत.
काय काय
नाही ते नाही ठरवलं, पण नियोजन मात्र आम्हाला पक्क उद्यापासून लागायला लागतंय. कारण ह्या जिल्ह्या जिल्ह्याच्या टीमा 2.5 लाखापेक्षा कमी स्वयंसेवक आम्हाला चालणार नाहीत. आता आम्हाला 2.5 लाख तरी किमान स्वयंसेवक लागणार आहेत.
तुम्ही मध्ये एक पूर्वी म्हणले होते की हिंगोलीमध्ये जो
चर्चा करणार का या काळात? तुम्ही चर्चा करणार सरकारशी?
जर आरक्षण देणार असले तर चर्चा होईल.
दगाफटका झाला,
एकदा जर 20 जानेवारीला आम्ही आंतरवाली सोडली, चर्चा फेरच्या सगळ्या बंद. आणि जरी मधल्या काळात चर्चा झाल्या तरी ओपनच होणार.
बरं, एक हिंगोलीच्या सभेच्या वेळेस जे काही घटना घडली होती त्या घटनेचा एक रेफरन्स मागे दिला होता.
ट्रॅक्टरच्या संदर्भामध्ये
यावेळेस तुम्ही सांगणार होते की तुमच्यावर सुद्धा हल्ला होऊ शकतो किंवा तुमच्यावर काहीतरी प्रसंग येऊ शकतो, त्या संदर्भात तुम्ही काही सांगितलं नाही, तुम्हाला भीती वाटते?
आणि हल्ला झाला तरी मी मरायला भेट नाही, मी या समाजासाठी मरायला तयार आहे, भेट नाही. पण जो कोणी मारील ती मराठी त्याला ठेवत नाहीत, त्या पुऱ्या जातीला ठेवणार नाहीत.
पण तो नेमका काय प्रसंग होता हिंगोलीतला काय प्रसंग होता ते महाराष्ट्राला अजून पडलेला प्रश्न आहे.
नाही ते आता राहू द्या, काय होईल मी सांगेल तुम्हाला, पण आणखीन एकदा एक योग्य वेळ येऊ द्या, आणखीन एकदा
मुंबईला सगळेजण ट्रॅक्टरने जाणार. पण ट्रॅक्टरच्या संदर्भामध्ये पोलिसांनी यापूर्वीच कारवाईला सुरुवात केली आहे, अनेकांना चौकशी करायला सुरुवात केली आहे. तुम्हाला असं वाटतं की पोलीस इतक्यावरती थांबतील?
आडू द्या ना मग त्याला.
पाटील साहेब, तुमच्यावर एक आरोप होतोय की सभेच्या सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत हा भुजबळ साहेबांवरच तुम्ही बोलताय, यावर आपलं काय मत?
मग आता भुजबळांवरच तुम्ही बोलताय.
तुम्ही बोलताय शेवट
काड्या करताना वाहतून काड्या करता मी गप्प बसलो होतो ना काल, मी आधी बोललो का 2-3 दिवस तुम्ही साक्षीदार येत ना राव. ते काय काल कन्नत कन्नत बोललं, जरा पोटात कळ निघाल्यासारखं. काही गरज होती कुचका बोलायचं, ते कुचका बोललंय. अमुक करा तमुक द्या, घर बांधा, मंत्र्यांनी तिथंच राहा, घेतो का मग तुलाच खातो सगळं मराठीचं वाटोळं करून. म्हणून आमच्या लक्षात यायला लागलं की सरकारच त्याच्या पाठीशी, सरकारच त्याला बोलायला लावतं आमच्या मराठ्यांच्या विरोधात.
बीडमध्ये
सरकार तो बोललं की काम करतंय आणि आम्ही बोललो की करत नाही, याचा अर्थ सरकार त्याचं ऐकतंय आणि मराठ्यावर अन्याय करतंय. म्हणून आम्ही हे डिसिजन घेतलं, म्हणून आम्ही हे डिसिजन घेतलं.
ए बंदर, ए बंदर.
पाटील टीका करतोय छगन भुजबळ शाळा बंद ठेवण्याच्या मुद्द्यावरती.
नेत्याला घरावर
शाळा बंद ठेवल्या जात आहेत, शाळा बंद ठेवण्याचं कारण काय असं त्यांनी एक पोस्ट लिहून प्रश्न विचारलाय.
अहो त्याला काय येतंयच काय याच्याशिवाय, येतंयच काय? कधीतरी जनता म्हणून बोल, कधीतरी जनतेचा पालकत्व म्हणून बोल, कधीतरी कधी नुसतं मराठ्यांचंच दिसतं त्याला, हे दिलं आणि ते दिलं. तुला इतक्या पिढ्या दिल्या, काय म्हणलं कोणी? आता मराठ्यांना कुठं शाळा सोळा, तुला काय करायचं त्याच्यात? गप ना आता तरी गप.
पण तुम्ही नेत्यांना दारावर येऊ नका म्हणताय
शाळा बंद केल्यामुळे तुमच्यावर कारवाई करण्यात यावी असं सदावर्ते यांनी मागणी केली आहे.
जाऊ दे त्याला, त्याला नाही महत्व देत मी.
पाटील, नेत्यांना घरावर येऊ देऊ नका म्हणताय तुम्ही. गावबंदीची पुन्हा घोषणा काही
नाही आमच्या घरी येऊ नका, आमच्या घरी यायचं नाही. गाव आता आम्ही तिकडे येतो.
गावबंदीचा विषय नाही,
पाटील, बीडमध्ये जी घटना घडली त्यात मराठ्यांचा सहभाग नव्हता असं तुम्ही म्हटलंय.
थोडक्यात गावात यायलाच बंदी होते ना, कारण समस्त मराठा समाज आहे.
अरे बाबा आमच्या आता आम्ही मोठं केलंय, आमच्या घरी येणार ना कशाला दे एवढे बार म्हणून.
पाटील
हा एवढे बार नाही, आता राजकीय आयुष्य खलास, मराठ्यांच्या पोराचं आयुष्य खलास करायला लागलं.
नाही गावबंदी नाही तर घरबंदी आता.
येऊच नको आता आमच्या घरी. गावबंदीचं काय, समाज काही करू शकतो, समाज गावबंदी बी करू शकतो, समाजाचं काय.
पाटील, बीडमध्ये जी घटना घडली, बीडमध्ये जी घटना घडली त्यामध्ये मराठा समाजाचा सहभाग नव्हता असं तुम्ही म्हटलंय, नेमकं काय सांगाल?
महिलांना पण तुम्ही म्हणालं होतं की आमदार खासदारचे घराबाहेर बसा.
पण पोलिसांनी मात्र मराठा तरुणांनाच अटक केली. बीडमध्ये जी घटना घडली त्यात मराठा समाजाचा सहभाग नव्हता असं तुम्ही म्हटलंय, पण बऱ्याचशा मराठा तरुणांना अटक केलंय, काय सांगाल?
हा तेच माझं म्हणणं होतं. जर त्यो बोलला की आमचे लोक अटक व्हायला लागले, त्यो बोलला की आरक्षण देत नाहीत, याचा अर्थ सरकारनं त्याला पुढं घातलं.
अरे दोन दोन आहेत ना. अरे ते आहे ना तिकडे एक आहे ना.
आणि हे मराठ्यांच्या लक्षात आलं आता की सरकारनंच जाणून बुजून कार्यक्रम लावायचं ठरवलंय, मराठ्यांना आरक्षण द्यायचं नाही, मराठ्यांचं पोरं बरबाद करून टाकायचे. हे मराठ्यांच्या लक्षात आल्यामुळं मराठ्यांनीच आता ठरवलं पक्की तयारी करा आणि आरक्षण.